Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत जादू बुकमधील मॅजिक प्रॅक्टिस डे अठरावा. तर आजचा डे अठरावा आहे कामांची जादूची यादी. कामाच्या जादूंची यादी. तर सर्वात अगोदर आपण काही मह प्रकरणातील महत्त्वपूर्ण पॉईंट्स बघणार आहोत, then त्यानंतर टास्क बघणार आहोत. कामाची जादूची यादी. तर हे जग जादूमय गोष्टीने भरलेले असून आपली बुद्धिमत्ता अधिक प्रबल प्रगल्भ होण्याची प्रतीक्षा ते करीत असते. एडन फिलपॉट्स अठराशे बत्तीस एकोणीसशे साठपर्यंत कादंबरीकार आणि ते कवी आहेत. तर खरोखरच जर नीट विचार केला तर आपल्या लक्षात येईल की कृतज्ञता हीच आपल्या सगळ्यात चांगली आपली सगळ्यात चांगली मैत्रीण आहे. बघा, कृतज्ञता म्हणजेच धन्यवाद. एव एव्हरीथिंग म्हणजे सर्वच गोष्टीला जेव्हा आपण धन्यवाद देतो तर ती कृतज्ञताच आपली बेस्ट फ्रेंड बनत असते. ती नेहमी तुमच्या सोबो सोबतच असते, तुमच्या बरोबर असते, सदैव तुमच्या मदतीला तयार असते. ती कधीही तुम्हाला अपयश देऊ शकणार नाही, कारण जितकं आपण कृतज्ञता करू तर त्याचे हे पॉझिटिव्हच रिझल्ट मिळणार. फक्त थोडा का त्याला कन्सिस्टन्सीने करत राहावं लागतं आणि ते नक्कीच आपल्याला मदत देत असते. आणि त्याच्याच प्र पद्धतीने म्हटलं जातं ना की ज्या गोष्टी ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यासाठी जर कृतज्ञता बाळगलं तर ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात नाहीत त्यासुद्धा येणं चालू होऊन जात असते. म्हणूनच आपल्याला इथे मैत्रीण म्हटलं आहे. सदैव तुमच्या मदतीला तयार असते. ती कधीही तुम्हाला अपयश देऊ येऊ देणार नाही किंवा तुमचा विश्वासघात ही कृतज्ञता करणार नाही. तुम्ही जितके जास्त तिच्यावर अवलंबून राहाल तितकी ती जास्त तुम्हाला मदत करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कृतज्ञतेमुळे तुमचे आयुष्य हे समृद्ध होईल. आजच्या जादूच्या कृतीमधून तुम्हाला कृतज्ञतेवर आणखी कसं अवलंबून राहायचं हे शिकता येईल. त्यामुळे ती आणखी जादूच्या गोष्टी तुमच्यासाठी घडवून आणेल. आपल्या आयुष्यात प्रत्येक दिवशी लहान लहान प्रश्न उद्भवत असतात आणि ते सोडवण्याची गरज असते. कधी कधी हे प्रश्न आपल्याला इतके ग्रासून टाकतात की कसे सोडवायचे हेच आपल्याला कळेनासे होते. तुम्हाला ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात त्या करायला तुम्हाला पुरेसा वेळ मिळत नाही आणि ती तुमची समस्या असू शकते. तर असे कित्येक प्रश्न येत असतात. तर त्यामुळे काय करायचं की फक्त कृतज्ञतेवर भर द्यायचं, ते हळूहळू सुद्धा सॉल्व्ह होत जात असते. आपल्याला रोजच्या आयुष्यात जे छोटे छोटे प्रश्न आपल्याला उद्भवतात आणि आपल्याला काय करावं हे कळत नाही किंवा काहीतरी करायला पाहिजे हे कळतं पण वळत नाही, त्यासाठीच ही जादूची कृतीची यादी आहे. ही कृती केल्यानंतर तुम्हाला आश्चर्यकारक परिणाम दिसून येतील. ओके, तर या कृतीमध्ये तुम्हाला तुमच्या मनासारख्या घडून येण्यासाठी गोष्टी घडून येण्यासाठी आकर्षणाच्या सिद्धांतानुसार लोक परिस्थिती घटना यांची कृतज्ञतेच्या जादुई शक्तीच्या साहाय्याने पुनर्मांडणी करावी लागेल. यामुळे तुमच्या मनासारख्या गोष्टी घडून येतील. कशा घडतील तुमच्यासाठी, त्या कोण घडवून आणेल हेही तुम्हाला कळणार नाही, पण त्याच्याशी तुम्हाला काही मतलब असण्याचं कारण देखील नाही. तुम्हाला फक्त ती गोष्ट तुमच्या मनासारखी व्यक्त करायची आहे. मग बघा जादू होते ती कशी. आज सगळ्यात तुमच्या महत्त्वाच्या कोणत्या गोष्टी घडाव्यात किंवा कोणते प्रश्न सुटावेत असं तुम्हाला वाटतं त्याची यादी करा. त्याला जादूच्या कृतीने यादी, जादूच्या कृतीची यादी असं शीर्षक द्या. तुम्ही या यादीमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत पण वेळ नाही किंवा तुम्हाला कराव्याशा वाटत नाही त्याचा समावेश केलेला असेल. त्याचबरोबर रोजच्या लहान सहान गोष्टीपासून ते आयुष्यातल्या मोठ्या घटनांबाबत कोणते प्रश्न तुमच्यामुळे तुमच्या पुढे निर्माण झाले आहेत हेही तुम्ही लिहिलेले असेल. तुमच्या आयुष्यातील अशा कोणत्याही एखाद्या क्षेत्राचा विचार करा ज्या बाबतीत समस्या सुटावी किंवा काहीतरी केलं जावं असं तुम्हाला वाटतं. एकदा का तुमची ही यादी करून झाली की आजच्या दिवसासाठी ज्यावर तुम्हाला नीट लक्ष केंद्र केंद्रित करता येईल अशा फक्त तीन गोष्टींची निवड करायची आहे. ती एक एक गोष्ट घ्या आणि तुमच्यासाठी ती जादूने घडून आली अशी आपल्याला कल्पना करायची आहे. म्हणजेच जी गोष्ट आपल्या करायची आहे असं आपल्याला वाटते, हे प्रश्न सुटावेत या या पद्धतीने, तर तसं आपल्याला व्हिज्युलाइज करायचं आहे, कल्पना करायची. सगळे लोक, परिस्थिती, घटना तुम्हाला हवी तशी गोष्ट घडवून येण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि ती गोष्ट यशस्वीपणे घडवून आली हे व्हिज्युलाइज करायचं आहे अशी कल्पना करा. सर्व गोष्टी घडून आल्या, प्रश्नांची उकल झाली, प्रश्न सोडवले गेले, तुम्ही मोठ्या प्रमाणावर त्याबद्दल आभार मानता आहात अशी तुम्हाला कल्पना करायची आहे. तुम्ही निवडलेल्या तीन गोष्टींपैकी प्रत्येक गोष्टींसाठी किमान एक मिनिट वेळ द्या. ती गोष्ट तुमच्या मनासारखी घडून आली आहे अशी कल्पना करून प्रचंड कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या यादीतील इतर गोष्टींबाबतही इतर वेळी कितीतरी कधीतरी ही कृती तुम्ही करून बघू शकता, पण त्यासाठी ज्या गोष्टी मनाप्रमाणे घडून येतील अशा रीतीने जादूच्या कृतीच्याच यादीत समाविष्ट करून त्यांना जादूची शक्ती लावावी लागेल. ह्यासारख्या गोष्टी एकमेकांकडे सारख्या सारख्या गोष्टी एकमेकांकडे ह्या आकर्षित होत असतात. या आकर्षणाच्या सिद्धांतानुसार तुम्हाला एखाद्या प्रश्नाबाबत संभाव्य उत्तर कोणती आहेत हे तुम्ही आधी विचार करून ती आधीच तुम्हाला मिळाली आहेत असं मानून कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या खऱ्या आयुष्यातील ज्या परिस्थितीचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत त्याची उत्तरे या तुमच्या मनातील संभाव्य उत्तराकडे आकर्षित होतील. या उलट तुम्ही प्रश्नांवर लक्ष केंद्रित केलं तर आणखी प्रश्न तुमच्याकडे आकर्षित होतात. तुम्हाला उत्तराला तुमच्याकडे आकर्षित करून घ्यायचं आहे, प्रश्नाला नाही. तुम्हाला उत्तर सापडलं आहे आणि तुमचा प्रश्न सुटला आहे असं मानून जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता तर उत्तराचं तुमच्याकडे उत्तरच तुमच्याकडे ऑलरेडी आकर्षित होत जातं. तर ही जादूची कृती किती शक्तिशाली आहे याचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट तुमच्या मुल माझ्या मुलीची आहे. तिचं पाकिट हरवलं होतं आणि ते प्रत्येक तिच्याकडे आकर्षित होऊन तिला मिळालं, यासाठी तिने या जादूच्या कृतीचा वापर केला. असं कोण म्हणत आहे? मी नाही, तर लेखिका म्हणत आहे. ओके. तर माझी मुलगी एकदा रात्री बाहेर गेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या लक्षात आलं की तिचं पाकिट तिच्याजवळ नाही आणि ते कुठे हरवलं, ते कोणी चोरलं हेही तिला आठवत नव्हतं. ती ज्या हॉटेलमध्ये जेवायला गेली होती तिथं तिनं फोन केला. येताना त्या टॅक्सी घरी आली. टॅक्सी कंपनीला, स्थानिक पोलीस स्टेशनला फोन केला. रस्त्यात कुठे पडलं तेही तिने पाहिलं. आजूबाजूच्या लोकांचेही दरवाजे ठोठावले, पण कोणाकडेही तिचं पाकिट सापडलं नाही. दुसरे म्हणजेच माझ्या मुलीच्या पाकिटामध्ये तिचे बँकेचे आणि इतर कार्ड्स, क्रेडिट कार्ड्स, वाहन चालवण्याचा परवाना, रोख पैसे या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. पण तिला सगळ्यात काळजी वाटण्यासारखं कारण म्हणजे नुकती परदेशात जाऊन आल्यामुळे तिच्या पाकिटात तिच्याशी संपर्क साधण्याची कोणतीही माहिती उपलब्ध नव्हती. तिचं नाव टेलिफोनच्या सार्वजनिक यादीत नव्हतं, कारण तिचं आडनावही सर्वसामान्यसारखं होतं. मग त्यामुळे पाकिट मिळण्याची काही आशाच दिसत नव्हती. पण एवढ्या सगळ्या अडचणींमधून पाकिट मिळणं अशक्य दिसतं असून सुद्धा माझी मुलगी एका जागेवर शांत बसली. तिने डोळे मिटून घेतले आणि पाकिटाचं चित्र मनामध्ये आणलं. हे पाकिट तिच्या हातात आहे. तिनं ते उघडून बघितलं, सगळ्या गोष्टी आहेत की नाही ते तपासलं. ते पाकिट तिला परत मिळाल्याबद्दल आणि त्यातील सगळ्या गोष्टी जशाच्या तशा असल्याबद्दल प्रचंडता कृतज्ञता तिने व्यक्त केली. दिवसभर जेव्हा कधी माझ्या मुलीला पाकिटाची आठवण यायची तेव्हा तेव्हा ती तिच्या हातात आहे अशी कल्पना ती करायची आणि पाकिट तिला परत मिळल्यागत मिळाल्याबद्दल खूप आनंद आणि कृतज्ञता ती व्यक्त करायची. म्हणजेच तिच्याकडे तर पाकिट तिचं हरवलं, पण तिला जेव्हा जेव्हा आठवण यायची ती असं व्हिज्युलाइज करायची की पाकिट तिला मिळालं आहे आणि ती जे पाकिट आहे तिथल्या सर्व गोष्टी जशाच्या तशा आहेत आणि त्यासाठी ती आनंद व्यक्त करून आभारी आहे असं म्हणायची. तर त्या रात्री खूप उशिरा शंभर मैल दूर राहत असलेल्या एका शेतकऱ्याचा तिला फोन आला. तिचं पाकिट त्याला सापडलं आहे. या सगळ्या गोष्टीतला आश्चर्यकारक भाग असा की त्या शेतकऱ्याला ते पाकिट सकाळी सकाळी माझ्या मुलीच्या घराजवळच्या रस्त्यात सापडला. त्यानं लगेच त्या पाकिटामध्ये तिच्याशी संपर्क साधण्याचा काही क्रमांक आहे का याचा शोध घेतला. त्याने त्या पाकिटाचा मालक कोण आहे हे शोधण्यासाठी अनेक फोन लावले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्यानं प्रयत्न करायचं सोडलं आणि तो पॉकेट घेऊन त्याच्या शेतावर तो निघून गेला. पण तो जेव्हा त्याच्या शेतात हिंडत होता ते पाकिट त्याला सारखं टोकत होतं, त्यामुळे त्याला काही सुचतच नव्हतं. शेवटी त्यानं परत एकदा सगळं पाकिट शोधलं तेव्हा त्याला एका पुरुषाचं नाव असलेला कागद तुकडा सापडला. त्यानं माझ्या मुलीचं आडनाव त्या नावाला जोडलं आणि टेलिफोन डिक्शनरी चौकशी केली. त्या यादीत या नावाचा आडनावाचा केवळ एकच क्रमांक होता. शेतकऱ्याने त्या क्रमांकावर फोन लावला.
तो त्या माझ्या मुली तो माझ्या मुलीच्या वडिलांचा घरचा क्रमांक होता. आज तागायत आम्हाला या त्या शेतकऱ्याला हा फोनचा क्रमांक कसा मिळाला हे कळलं नाही, कारण त्या यादीत या क्रमांकाचा समावेशच नव्हता. यानंतर तर डिक्शनरीमध्ये मदत केंद्राकडे आम्ही बऱ्याच वेळा फोन केला तेव्हा त्याचं एकच उत्तर यायचं की माफ करा, हे नाव यादीतच नाही. अनेक आश्चर्यकारक आणि अशक्य वाटणाऱ्या घटना घडून शंभर वेलावरून येऊन सुरक्षितपणे जसंच्या तसं तिचं पाकिट माझ्या मुलीला परत मिळालं. तिनं फक्त तिचं पाकिट परत मिळालं आहे असं समजून कृतज्ञता व्यक्त करण्याचं काम मनापासून केलं होतं आणि कृतज्ञतेनेही तिचं जादू करूनच दाखवली. प्रत्येक व्यक्ती, परिस्थिती आणि घटनेला तिनं हलवलं आणि मुलीकडे तिचं पाकिट ते परत आलं. तुम्हालाही अशा प्रकारे कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर करण्यासाठी ती उपलब्ध आहे. ती सदैव तुमच्या मदतीसाठी तयार असते. फक्त तुम्हाला तिचा शोध घ्यावा लागतो, ती कसा वापरायचा हे शिकावं लागतं. तर त्या मुलीने, लेखिकेच्या मुलीने तिचं जेव्हा पॉकेट हरवलं तर ती हताश होऊन न बसता तिने एकच एका ठिकाणी शांत बसायची आणि तिला तिचं त्या पॉकेटाचं चित्र ती डोळ्यासमोर आणायची आणि व्हिज्युलाइज करायची की तिला तिचं पॉकेट मिळालं आहे आणि तिच्या ज्या वस्तू होत्या जसं क्रेडिट कार्ड वगैरे तर ज्या आणि रोख रक्कम प्रत्येक गोष्टी त्या पॉकेटामध्ये जसंच्या तसं आहे ती व्हिज्युलाइज करायची आणि आनंद व्यक्त करायची, आभार व्यक्त करायची की मला माझं पॉकेट मिळालं आणि ते माझ्याकडेच आहे, माझं पॉकेटाबद्दल मी आभार व्यक्त करते, कृतज्ञ होते. जेव्हा तिनं असं जेव्हा जेव्हा आठवण यायची तेव्हा तेव्हा ती व्हिज्युलाइज करायची, एका शांत जागी बसायची आणि हताश न होता तिने फक्त कृतज्ञता द्यायची. तर ही कृतज्ञतेने इतकी जादू घडवून आणली की अशक्य गोष्टी जेव्हा त्या डिक्शनरीत नाव नव्हतं तरी पण त्या शेतकऱ्याने असं काहीतरी शोधून काढलं आणि तिला त्याच्या तिच्या वडिलांना कॉल करून तिला पॉकेट मिळालं. जेव्हा ह्या लोकांनी चौकशी केली तर यादीत हे नावच नाही असं त्यांना माहिती झालं. पण हे अशक्य वाटणारी गोष्ट ह्या कृतज्ञतेमुळे शक्य झाली याचं हे जिवंत उदाहरण त्यांनी इथे सांगितलं आहे आणि तिला ते पॉकेट मिळालं. तर अशा पद्धतीने आपण जर एव्हरीडे कृतज्ञता करत राहू आणि व्हिज्युलाइज करू तर आपल्याला सुद्धा ह्या कृतीचा नक्कीच फायदा होणार. तर आपण आता जादूची कृती क्रमांक अठरा हे बघत आहोत, कामांची जादूची यादी. तुमच्या वरदानांची मोजदाद करा, दहा वरदानांची यादी करा. त्यातील प्रत्येक वरदानाबद्दल तुम्हाला कृतज्ञ का वाटते, म्हणजे डे वनची प्रॅक्टिस दहा ग्रॅटिट्यूड लिहून आभारी आहे हे लिहायचं आहे कारणे देऊन. दुसरं आहे तुम्हाला ज्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत किंवा जे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, तुम्ही एखाद्या सिच्युएशनला फेस करत आहात आणि ते तुम्हाला सोडवाविषयी वाटत आहे, त्याची एक यादी करा आणि त्याला कामांची जादीची यादी असं नाव द्या.
त्यापैकी तीन गोष्टीची निवड करा. एक एक गोष्ट स्वतंत्रपणे घ्या आणि तुमच्यासाठी ती गोष्ट सॉल्व्ह झाली आहे आणि ती पूर्ण झाली आहे याचा आनंद व्यक्त करत आभारी आहे हे शब्द बोलत ते व्हिज्युअलाइज करायचं आहे. प्रत्येक गोष्टीसाठी किमान एक वेळ तरी, एक मिनिट तरी वेळ द्या. म्हणजे तीन गोष्टी घेतल्या तर तीन गोष्टीसाठी प्रत्येकी एक एक मिनिट घ्यायचा आहे. ती गोष्ट व्यवस्थितपणे घडून आली आहे अशी कल्पना करा आणि त्या बदल्यात अतिशय मोठ्या प्रमाणात कृतज्ञता व्यक्त करा. त्यानंतर झोपी जाण्यापूर्वी आपला मॅजिक स्टोन हातात घ्यायचा आहे, त्याला दिवसभरातील चांगल्या गोष्टी सांगायच्या आहेत आणि झोपी जायचं आहे. हे झाले Day eighteen practice. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं, त्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. हा व्हिडिओ तुम्ही शांतपूर्वक ऐकून घेतले, टास्क परिपूर्ण केलात आणि जीवनामध्ये बदल घडवून आणले, त्यासाठी मी तुमची आभारी आहे आणि thank you so much. God bless you.